अ, नमस्कार मिलिंद शेठ.
नमस्कार.
अ, मिलिंद शेठ, आज मोह पनवेल येथे भुंगाच्या दोन प्रेक्षणीय शर्ती आल्या, जरा माहिती द्या ना.
अ, सुंदर गाड्या पळाल्या, मैत्रीपूर्ण लढत झाली. अ, सर्वांना तुमच्या चॅनलतर्फे सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या मी सगळ्यांना, आपले सगळे बैलगाडा मालक, नागरिक, सोडणारे, धरणारे, धंदेवाले, चाहता वर्ग सगळ्यांना मी सव्वीस जानेवारीच्या शुभेच्छा देतो. आणि ज्या लढती झाल्या त्या दोन्ही सुंदर झाल्या. पहिली गाडी आमची डी एस पी ग्रुप अ, आपले अभिषेक पवार यांच्याबरोबर झाली आणि दुसरी आमची गाडी अ, विकास शेठ खानावकर आणि घोटगाव या गाडीबरोबर दोन्ही गाड्या झाल्या आमच्या. सुंदर गाड्या पळाल्या, मैत्रीपूर्ण लढत झाली, सुंदर अ, प्रेक्षकांना बघण्यासारखी लढती झाल्या.
आपण बघतो की भरपूर दिवसांनी चर्चा चालू होती की ही गाडी जमणार आहे आणि आज योगायोग आला आणि गाडी जमली. अ, काय मनामध्ये धडपड चालू होता?
धडकन काहीच नाही, जिंकणार आम्हाला माहीतच होतं ना, म्हणून तर आम्ही स्वतःहून नाव फिरवलं. कोणाचे नाव फिरवायचे वाटत नव्हतं बघत, आपणच फिरवायचा. आणि ते आपल्याला माहिती आहे आपल्या बैलांच्या धमक आहे, आपलं मन साफ आहे, त्याच्यामुळे आपण कुठलं मनामध्ये अ, कुठली शंका वगैरे न ठेवता आपण शंभर टक्के गुलाल पात्र होणार आपल्याला माहिती आहे, म्हणून आम्ही नाव स्वतःहून फिरून विजय प्राप्त केला.
आपण बघतो की मैदानामध्ये चर्चा देखील व्हायची की यांची दोन्ही साईडने गाडी पळते तरी एकच साईडने नाव देतात किंवा छोट्या छोट्या गाड्या मालकांवर नाव फिरवतात, याच्याबद्दल काय तुमचं बोला?
काय नाही, दोन्ही साईडनी नाव बघा, हा खेळ आहे. अ, जसं आपण राजकारण झालं, अ, प्रत्येक गोष्टीमध्ये एक डोक्याचा खेळ खेळत असतो. आणि याच्यापूर्वी पण मी बोलत आलो, ज्या वेळेला माझे अ, कमजोर बाजू चालू होती तेव्हा मला पण खूप त्रास दिला. त्याच्यामुळे जो खेळ आहे तो डोक्याने खेळायला लागतो आणि त्या खेळामध्ये अ, आपला अ, इज्जत लागलेली असते, आपल्या कुटुंबाची इज्जत लागलेली असते, सगळ्या मित्रमंडळीची इज्जत लागलेली असते आणि फॅन फॉ फॉलोअरांची इज्जत लागलेली असते. त्याच्यामुळे आपल्या गडबडीमुळे त्यांना काहीतरी मान खाली घालायला लागेल असा कुठला पाऊल आम्ही उचलत नाही. शांततेने, संयमाने, कोणाला त्रास न देता आम्ही आमच्या डोक्याने खेळ खेळतो आणि आम्ही विजय प्राप्त ठरतो. आणि म्हणून पूर्ण महाराष्ट्राने अ, या गाडीला ए वन जोडी असे नाव दिलेले आहे. आणि आज मी स्वतःहून कधीच बोललो नव्हतो, पण आज स्वतःहून बोलतो, कारण की आज अ, महाराष्ट्रात टॉपचा वेगाचा बादशाह ज्याला आपण बोलतो आणि रॉकेट म्हणून त्याला संबोधलं जातो असा घोटकरांचा सर्जा, त्याची गाडी आमची मैत्रीपूर्णच झाली, पण त्याची गाडी मारणं शक्य नाही.
हं.
पण आमचा भुंगा आणि आमचा सैराट या दोघांनी आज अशक्य ते शक्य केलं आणि प्रेक्षकांचं मन जिंकलं.
अ, जेव्हा गाडी स- खालतीला खूप मस्ती करत होती सैराट आणि भुंगा, मांडतच नव्हते, अ, काय मनामध्ये विचार चालू होता का?
<clears throat> काहीच नाही, मनामध्ये बिलकुल शंका नव्हती, काय नव्हती. गाडी पुढे सुटली होती, अजून थोडी मागे सुटली असती तर आणखीन काहीतरी चांगलं बघायला भेटलं असतं. पण गाडी पल्ला कमी असल्यामुळे, कारण की मी सर्वप्रथम सर्व गाडा मालकांची माफी मागतो, कारण की ह्या अ, आयोजकांनी आम्हाला सहकार्य केलं आणि काळोख होता आणि सर्व प्रेक्षकांना ही गाडी बघायची इच्छा होती, म्हणून आयोजकांनाही दोष देऊ नका तुम्ही, कारण की त्यांनी मधीच गाडी टाकली आहे. सर्वप्रथम मी सगळ्यांची माफी मागतो, कारण की आयोजकांची याच्यामध्ये काही चुकी नाही. आम्ही त्यांना सांगितलं होतं आज एवढे अ, सगळे प्रेक्षक आज तुमच्या मैदानामध्ये ही गाडी बघण्यासाठी आलेत, तर यांच्या गाडी यांना बघण्यासाठी ही गाडी जरा लवकर सोडायचा प्रयत्न करा. आणि आयोजकांनी तेवढा आम्हाला सहकार्य केला. पण मी परत एकदा सर्व गाडा मालकांची माफी मागतो आणि अ, आयोजकांचा धन्यवाद करतो.
आपण बघतो ना गाडी झाली, जास्त काही जल्लोष वगैरे केलं नाही, लगेच बैल सोडली आणि जिथे होती तिथे आणि बांधली, अ, याबद्दल काय सांगाल?
काय नाही, मी नेहमी सांगत असतो बघा, हा खेळ आहे, आज आम्ही जिंकलोय, उद्या ते जिंकतील.
आपण आज जल्लोष केला, उद्या परत ते जिंकून काहीतरी वेगळा जल्लोष करतील, मग ते वाद कुठेतरी वेगळ्या टोकाला जातील. त्याच्यापेक्षा आपण कुठेतरी संयमाची भूमिका घ्यायची. आपल्या मुलांना आता खाली थोडा किरकोळ वाद पण झाला होता, पण तो तिथल्या तिथेच लगेच आम्ही हे केलं.
हं.
कारण की माझा पहिल्यापासून सांगतो, जो मुलगा आमच्या ग्रुपमध्ये भांडणं करेल त्याला दुसऱ्या अड्ड्याला आम्ही घेऊन येत नाही, कारण की हा मैत्रीचा खेळ आहे, मातीतला खेळ आहे, शेतकऱ्याचा खेळ आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठला प्रकारचा वाद झाला नाही पाहिजे, कुठल्या प्रकारचं काय नाही. खेळ खेळाजागी राहिला पाहिजे आणि लोकांनी याचा आनंद घेतला पाहिजे. ही भूमिका आमची सगळ्यांची असते.
आपण बघतो ना, जेव्हा एक मैदानामध्ये दोन शर्ती होतात भुंगाच्या, तेव्हा काही ना काही वेगळं घडतं, काय सांगाल?
गेल्या टायमाला हेच प्रकार होतं. भुंगा पहिला डावीला पळाला आणि हीच विकास खानावकरची गाडी होती, तेव्हा विजय प्राप्त केला होता. आणि नंतर परत उजवीला पळाला. घोटगाव आणि आपला सर्वांचा लाडका अख्ख्या अखंड महाराष्ट्राचा चाहता बकासूर होता, त्याच्याबरोबर गाडी झाली होती. त्या टायमाला उजवीला पळून विजय प्राप्त केला होता. आज घोटगाव सर्जाच्या विरोधात डावीला पळून विजय प्राप्त केला. खूप खुश आहे आम्ही, सगळी मंडळी खूप खुश आहेत.
दादा, आज जो कपाली गुलाल लागला, जेव्हा शरद जमली तेव्हा तुम्ही भुंगाला बोलले की आज गुलाल दे म्हणा, आणि भुंगाने गुलाल दिला, काय सांगाल?
तेच प्रेम आहे मालकाचं आणि नंदीचं माझ्या, कारण की मी माझ्या मुलाप्रमाणे माझ्या भुंगाला जपतो. मला माहीत आहे मला भुंगा माझी मान कुठंच, त्याचे सगळे चाहतावर त्याची मेहनत करणारी सगळी आमची मंडळी त्यांना कुठंच मान खाली घालून देणार नाहीत. म्हणून त्याला जे सांगतो ते आमच्यासाठी, आमच्या इज्जतीसाठी तो करतोच.
अं, आपण बघतो आजचा मैदान मग एक चांगला मैदान होता, मैदानाविषयी काय सांगाल?
सुंदर आयोजन होता, नियोजन सुंदर होता. फक्त काय गाड्या भरपूर वाढल्यामुळे काय गाड्या सुटल्या नाही आणि जरा सुट्टी मेकर थोडा सगळ्या गाड्या व्यवस्थित जुळून सोडत होता, फास्ट नव्हतं सोडत, त्याच्यामुळे जरा थोडं लेट गाड्या सुटत होत्या, त्याच्यामुळे जरा गाड्या भरपूर खाली राहिलेल्या आहेत. पण माझ्या असं मत आहे का सगळ्या गाड्या होतील लवकरात लवकर. सुंदर असं आयोजन नियोजन, बैलगाडा मालकाला ज्या ज्या गोष्टीची गरज आहे, स्क्रीन, निकाल, कॅमेरा, सुट्टी, या सगळ्या गोष्टींचं बॅरिगेट वगैरे ज्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या त्या गोष्टी आयोजकांनी इथे आयोजित केलं होतं. मी सर्वप्रथम बाळू शेठ स्वर्गवासी आणि पंढरीनाथ शेठ फडके यांचा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू आणि तुमच्या नावाने हा मैदान असंच आणि याच्यापेक्षा चांगला आयोजित व्हावा ही अशी आशा करतो.
आपण बघतो की मुंबईचा ओटेक किंग सैराट, सैराटविषयी काय सांगाल?
तो नेहमीच बोलायचंच काय आहे, सगळ्या दुनियेत त्यांना एवन जोडी बोलते. सैराट ओळखेचा ओव्हरटेकचा बादशाह आहे, मला माहीतच होता. मला माहिती आहे जेवढा गोटचा सर्जा गाडी ओव्हरटेक करत घुसेल तेवढाच सैराट जास्त पळत, मला ते अंदाज होता आणि तसंच झालं. लास्टपर्यंत गाडी ती एक दीड छकडा पुढं पुढं पळत होती, पण सैराटने त्याची जादू दाखवली, पूर्ण गाडी ओव्हरटेक करून तेवढ्याच टांग्यांनी परत गाडी पुढे येऊन मारली.
हं. आपण बघतो की नर मांदी गाडी पलते, अं, कुटुंब पण परत सेमच पलते, काय सांगाल?
दोन्ही मालकांचं मन जुळतं, त्याच्यामुळे त्यांचं पण मन जुळतं, म्हणून तो का पळतात आणि चाहता वर्गाचं प्रेम.
आज बघतो आपण जितेश शेठ गाडी बघण्यासाठी आले, पण गाडी यांची कुठेतरी ठोकली गेली, त्याबद्दल काय सांगाल?
जितेश शेठ काय, जितेश शेठवरती आमचं थोडं कर्ज होतं, आज ते कर्ज फिटलं आणि आजपासून जितेश शेठला थोडं मी एक नाव ठेवलं होतं, ते नाव जरा कॅन्सल करेल, पण आता येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के जितेश शेठ, मी, आम्ही सगळे मिळून आमचा आकाश शेटे, शिरीष शेटे, सगळे आमची मित्रमंडळी मिळून आम्ही शंभर टक्के चांगला परत कमबॅक आणि नियोजन चांगला करणार होता.
दादा, या जोडीबद्दल काय सांगाल? कारण की जेव्हा जेव्हा पलते ना तेव्हा तेव्हा काहीतरी वेगळं पण घडवते ही जोडी.
हे चांगली पळते, त्यांच्या स्वतःच्या जिद्दीवरती पळते, सुंदर गाडी पळते, दोघांचं एकमत घेऊन पळते, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आणि पुढे पण जेव्हा पण लढती होतील तर मैत्रीपूर्ण होतील. हार जीत या बैलगाडी क्षेत्रामध्ये होत राहते. आम्ही आज जितलो म्हणून एवढं खुशी आहे, पण हारल्यावरती पण आम्हाला काही दुःख वाटणार नाही, कारण की हार जीत ही बैलगाडी क्षेत्रामध्ये पचवता आली पाहिजे.
अं, आपण बघतो ना, अं, पुढच्या म्हणजे मागच्या कालामध्ये गोडचा सर्जा आणि भुंगा हे देखील पळाले होते, आज विरोधामध्ये पळतात, पण अं, मैत्रीचा खेळ तुम्ही खेळता, काय सांगाल?
काय नाही बघा, हा घोटचा सर्जा आणि भुंग भुंगा पण पळेल असे काही कुठं हे नाही आहे.
हं.
काळ वेळ आहे, प्रत्येकाचं एक हे असतो. आता ही गाडी आपली पळते त्याच्यामुळे आम्ही कंटिन्यूच गाडी पळवतो, पण कधी योग आला तर शंभर टक्के ती पण गाडी आपण पळवू.
अं, सुनील शेठबद्दल काय सांगाल?
सुनील शेठ काय नाही, आज पार्टी घ्यायला सुनील शेठच्या इथं घरी जाणार आहेत आम्ही, कारण की त्यांना खूप इच्छा होती या गाडीची खेळाची, पण आज झाली पूर्ण. शंभर टक्के सुनील शेठकडे पार्टी घेऊ.
अं, दादा, आपण बघतो गाडीचा ड्रायव्हर, काय सांगाल त्या ड्रायव्हरविषयी?
काय नाही, मी खरंच गाडीचे ड्रायव्हर कुणाल, आमचा पंकज, परत नामदेव, रामदास, आमची शुभम, आमची जयेश वगैरे आमची जेवढी मंडळी आहेत, आणि कैलास आपला केशव नाना, परत आपला हरेश दादा, यांचे सगळं मनापासून आणि ह्या गुलालाचे दोन्ही याच्या गुलालाचे श्रेय सगळ्यांना आहे, कारण की यांच्या मेहनतीला हा यश आहे आणि सर्वप्रथम त्यांनाच यश आहे हे, आणि त्यांनाच गुलाल अर्पण, म्हणजे मी हा पूर्ण विजयाचा गुलाल त्यांच्यासाठीच आहे.
अं, सुनील शेठ, आज काय सांगाल असे गुलाविषयी?
आजच्या गुलाला विषय अं, बोलू तेवढा कमी आहेत का तर बैल सैराट परवा दिवशी बिमार होता. मी दादाला काय बोललो नव्हतो. बैल एक दिवस पूर्ण दिवस काहीच खाल्ला नव्हता बैलांनी.
हं.
अं, दादाला मी काय बोललो नाही. मी डॉक्टरला फोन केला, डॉक्टरनी मला अर्जंटमध्ये गोळ्या पाठवल्या. काल बैल संध्याकाळपासून खायला सुरुवात केली होती. तर मी सकाळी बघितला, दादाला फोन पण नव्हता केला का अड्ड्यात किती वाजता निघत आहे.
हं.
मी बघ जाऊन बघितला, बैल फ्रेश आहे. नंतर मी दादाला स्वतःहून फोन केला बारा वाजता का निघले का, तर दादा बोलतो बैल पोचले का. तर मला थोडीशी भीती होती, बैल थोडा बिमार होता, पण मी बैलाच्या कानात बोललेलो होतो का सैराट आज माझ्या इज्जतीचा सवाल आहे, तुला इज्जत माझी समजायची.
काय सांगाल, इज्जत संभळली आणि माथ्याला गुलाल लागला.
काय नाही सैराट बघा, अं, आम्ही कधी कोण आता तिथे सट्टेवाले बोलत होते वन साईड निघाल. बघा मालका आम्ही मालकांचं काहीच नसतं, ते घोटवाले झाले किंवा मिलिंद शेठ झाले, विकास खानावकर झाले, आमचा संबंध याचं काहीच नाही वादावाद.
हं.
फक्त ही सट्टेवाले ही वन साईड गाडी जाईल, ही टू साईड गाडी जाईल असं नाही बोलायला पाहिजे. कसं प्रत्येक मालक असं प्रत्येकाला शेवटीला प्रत्येकाच्या बैलाचा राग येत असतो, त्याच्यामुळं असं नाही बोलायला पाहिजे. प्रत्येकाची बैल पळतात. बघा घोटचा सर्जा पण काय साधा पळत नाही, आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा बैल आहे तो पण, आणि पक्ष पण आली चांगलाच पळतो.
हं.
त्याच्यामुळं काय आमच्या मैत्रीचा संबंध आहे सर्व.
अ,
हे या सट्टावाल्यांच्यामुळं आमचे वादावाद होतात.
अ, काय सांगेल, मैत्रीचा खेळ खेळता तुम्ही बिंजोरमध्ये बघतो आज पहिऱ्यामध्ये पळता, उद्या विरोधामध्ये पळता, येणाऱ्या काळामध्ये आपण पहिऱ्यामध्ये पण पळाल, काय सांगाल?
शंभर टक्के. आता तुम्हाला तर माहिती आहे आम्ही पायऱ्यामध्ये पण पळतो, दादा पण झाले, मी आम्ही आमचा खेळच मैत्रीचा असं एवढी मोठी गाडी झाली आमची. मी पोरांना आवाज करत होतो, मी पोरांना लगेच ओरडतो, दादा तर खालते होते, मी लगेच ओरडलो का आवाज बंद करा, का तर आपलीच गाडी आहे, ती पण आपलीच आहे, घोटचा सर्जा पण आपलाच आहे आणि नावड्याचा पक्ष पण आपलाच आहे.
अ, ठीक आहे सुनील शेठ, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.